मी विजय वाघमारे फाउंडर ऑफ एस स्टुडिओ अँड अकॅडमी आ, मी आज माझी या ठिकाणी सर्व टीम जी एस व्ही टीम म्हणून आम्ही ओळखतो तर एस व्ही टीम घेऊन मी या ठिकाणी या वारकऱ्यांचे फूट मसाज असेल हेड मसाज असेल हेअर कट्स असेल बियड असेल ही सगळी जी सेवा देतो आहे ही मोफत सेवा देतो आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मोबदला पाहिजे अशा उद्देशाने नाही आहे तर ही एक सेवा म्हणून आम्ही या ठिकाणी प्रदान करतो आहे जसं आता माऊलींनी सांगितलं की ही जी सेवा करतो आहे आणि त्याप्रमाणे विठ्ठलाची एक कृपा माझ्यावरती व्हावी कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवून मी हे सगळं करत नाहीये तर फक्त एक माणूस म्हणून काहीतरी सेवा प्रदान करणं गरजेचं आहे आणि ती सेवा आपल्या हातातून घडावी यासाठी मी हे सगळं करतोय आणि हे करण्यासाठी मी फक्त एकटाच नाही करू शकत माझ्यासोबत असणारी ही सगळी माझी जी टीम आहे ही करू शकते त्यामुळे सगळ्या टीमला घेऊन मी आज हे वारकऱ्यांची सेवा करतोय या वारकऱ्यांच्या सेवामधून कुठेतरी विठ्ठलाची एक आभासना आम्हाला होते ती आभासना या सगळ्या वारकऱ्यांमधून होते म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलोय आणि ही जी सगळी सेवा देतोय याच्यामधून जो आनंद आम्हाला मिळतोय हा खूप वेगळ्या प्रकारचा आहे म्हणजे आम्हाला काहीतरी मोबदला मिळवाय ह्या उद्देशाने नाहीच आहे तर फक्त हा आनंद आहे जो आम्ही या सगळ्या सेवेमधून घेतोय एवढा आहे त्यामुळे रामकृष्ण आहे साधारणत आता पाच वर्ष तर झाले पाच वर्षापेक्षा जास्त वर्षापासून मी ही सगळी सेवा करतोय किती सेवा दीडशे दीडशेच्या दोन दिंडी आहेत शाळेमध्ये उतरले आमचे साधारणतः तीस मुलं आहेत आपली हेअर एसवीर स्टुडिओ अकॅडमी आहे पौड रोडला आपल्या तीन ब्रांचेस आहेत आणि आपली अकॅडमी आहे अकॅडमी मध्ये हे जे मुलं आहेत हे या ठिकाणी ट्रेनिंग घेतात आणि प्लस आम्ही अनाथ आश्रम वृद्ध आश्रम आपण कल्याणकारी संस्था अशा बऱ्याच ठिकाणी जातो आणि दरवर्षी दिंडीचे जे लोक येतात त्यांची सेवा करण्याचं आम्हाला एक भाग्य मिळतं हे पण ह्या उद्देशाने आम्ही एक सेवाच करतोय जसं अनाथाश्रम वृद्धाश्रम मध्ये पण आम्ही सेवा म्हणून जातो आमी त्या ठिकाणी आम्ही कुठल्या प्रकारचा मोबदला वगैरे काही घेत नाही शेनामाने खुन सांगितलेली संती त्याप्रमाणे आपले सेवक संत सेवा शे, शे, करणारी मोफत सेवा सगळे वारीची गेली वीस पंचवीस वर्ष आपल्या आ, सर्व भक्तांना इथं मोफत सेवा करून देतात तसेच आम्ही आता कोल्हापूरवरून आलो आहे हां आपले वारी दिनकर दादा वरुटे यांचे दिंडी इथं आपल्यानं वीस वर्षे जवळजवळ इथं उतरतोय आणि त्या शि शी, शेवीची ते काय करतात मोफत सगळे शेजी सेवा करतात तर संत शेना महाराजांनी कशी सेवा केली यांच्या मार्फत तर संत शेवा महाराज भगवंताच्याकडे म्हणजे राज्याच्या पंढरपूरला दाढी वगैरे करायला जातो आणि ते एकदा आजारी पडले फार आजारी पडल्यानं त्यांना जाता आलं नाही भगवान हा आणि त्या राजाने त्यांना थर्मल सोडलं की त्यांना काय इकडे येता था येत नाही त्यांना त्यांच्यासाठी स्वतः भगवंतानं ते आजी इतके पडले की प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना सेवेतून हा तिने जे माघारी त्या राजाची जाऊन गाडी वगैरे केली आणि परत त्यांना काय केलं त्यांनी हा दाडे वगैरे केले असताना त्यांना दक्षिणा म्हणून हा सोन्याच्या वगैरे मोहरा वगैरे अशा त्यांना अर्पण केल्या आणि अर्पण केल्यानंतर त्यांना शेना महाराजांना हे कळलं आणि शेना महाराजांना फार दुःख झालं की माझ्यासाठी त्या भगवंताने आपली सेवा आपण स्वतः जाऊन त्या राजाची दाढी वगैरे करून निस्वार्थपणे त्यांनी काय केलं भक्तीचा जाणे भक्तीचा जा, जा जेवाळा तोच दैवाचा पुतळा या यानं आमचे मित्र आता हे सत्ता उभा आहेत त्यांचं नाव सांगता आणि त्यांनी ती अवेरतच सेवा चालू ठेवली आणि या त्यांच्यावरती भगवंताची कृपा आहे पांडुरंगाची कृपा आहे या वारीचं त्यांचा दृष्टिकोन चांगला फार चांगला आहे आणि तो संत महाराजांना जसं ज्याप्रमाणे भगवंतांनी साक्षात्कार करून साक्षात दर्शन दिलं त्यांना तसं व्हावं असं मी दादा वरटे कोल्हापूर बिवाय पाटील महाराज होऊन त्यांच्यासाठी मत व्यक्त करत आहे रामकृष्ण मी हरिभक्त परायण बाबा ढवरीकर म्हणजे आज या ठिकाणी गेली नऊ वर्ष झालं या श्रीमती अनुसया माता खिलारे प्राथमिक प्रशाला आणि त्यांचे जे काय सेवाधारी संस्था या ठिकाणी गेली वर्ष झाली ही दिंड्य आमची या ठिकाणी येत आहे याचे संत नरोबाराय महाराज मठ उमदेगल्ली पंढरपूर याचे मठाधिपती श्री हरिभक्त परायण तात्या महाराज आणि हे माझे बंधूच आहेत आणि या ठिकाणी आमचे काकाश्रीपासून जवळजवळ नऊ वर्ष होऊन गेले या ठिकाणी येतात आणि वारकऱ्यांची अतिशय तळमळीनं मनापासून आनंदाने सेवा देतात मग या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल भोजनाची असेल आणि त्याचबरोबर ही वारकऱ्यांची जी सेवा आहे म्हणजे केशकर्तन करणं असेल सेविंग दाढी करणं असेल हे जे मंडळ आहे हे अगदी पहिल्यापासून या ठिकाणी सेवा देत आहेत आणि त्यामुळं वारकऱ्यांची मशाजसुद्धा म्हणजे चालून पाय थकलेले असतात काही वयोवृद्ध माणसं असतात यांचीसुद्धा सेवा ते मनोभावे करतात श्रद्धायुक्त अंतनकरणाने करतात म्हणजे या वारकऱ्यांची सेवा म्हणजेच माऊलींची सेवा आहे ही धारणा त्यांच्या मनामध्ये आहे आणि सर्व हे वारकरी वैष्णव या प्रशालामध्ये जेवढे वारकरी येतात त्यांची सर्व प्रकारची चांगली व्यवस्था या ठिकाणी होते आणि अशीच ही सेवा त्यांनी चालू ठेवावी आणि माऊली त्यांना शक्ती द्यावी कारण भक्ती करण्यासाठी शक्ती पाहिजे शक्ती भक्तीचा संगम म्हणजेच हे तुमचं समाजकार्य आहे समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे राम राम कृष्ण माझं नाव विठ्ठलराव बापासाहेब माने पाटील आ, खुजगाव गाव तासगाव तालुका मी बत्तीस वर्षे हायस्कूलला अकरावी बारावीपर्यंत पर्यंत हेडमास्टर होतो रिटायरमेंट मला एकोणीस वर्षी झालेले आहेत आणि आता पंढरपूरच्या वारीत दिंडीत पायी चालत निघालो आहे हे तिसरं वर्ष आहे वारीचं दोन वर्ष पूर्ण झाली आता हे तिसरं वर्ष आहे आणि इथं उत्तम चांगला प्रतिसाद मिळतोय इथं चांगली सेवा एकदम मिळते आहे मोफत आणि सगळं होत आहे त्यामुळं आम्ही फार खुश आहोत आनंदी आहोत एकदम छान वाटतंय मला एकदम पुणेकरांची सेवा तर उत्तम आहेच वाद नाही अगदी छान छान मस्त वाद दिला सोलापूर नागेश कांबळे इथं आलो दिंडी सात वर्ष झाले करतोय मी रेल्वे पोलीस पण असं वाटतं आनंद खूप छान आहे ह्यांची सेवा घडती हेच मला अभिमान वाटतो नाही मी पंढरपूरचं पण आलो दिहू ते पंढरपूर पायी दिंडी करतो नऊ वर्ष झाली मी दिंडी करतो